दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
अंकुश माणिकराव वाघुंडे.
गाव आपलं?
ताळातगाव.
कुठं आलं हे?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
जालन्यावरून आलाय?
हा.
किती किलोमीटर आहे?
नाही, 350 किलोमीटर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
बैल आणलेला आहे.
काय नाव आहे त्याचं?
जित्या.
जित्या. कसं काय नियोजन लावलंय जित्याचं?
नियोजन लावलं इकडे पंढरपूरच्या बैलात.
पंढरपूर च्या बैला बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
सतीश मानेकर.
गाव आपलं?
शिरपूर जैन, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
वाशिम. किती किलोमीटर आहे?
आम्ही आलो 550 किलोमीटर.
550 किलोमीटर. कुणाला घेऊन आला आज?
दणका आणि मजनू.
दणका आणि मजनू. कसं काय नियोजन आहे?
नियोजन घरचीच गाडी पाहणार.
घरचीच गाडी पाहणार.
हो.
ह्या आधी तिकडे तुमच्या भागात सेकंदपटात पडली का?
सेकंद पटात.
शंकरपटात.
शंकरपटात.
तिकडं का म्हणजे किती नंबर झालेत काय?
तिकडे नंबर गुलालात कायम बैल राहतो.
हा हा. आणि इकडं तीन फेऱ्याचं नियोजन कसं काय आज?
तीन फेऱ्या आता आलो इकडं, येऊन पाहा म्हटलं इकडं.
फर्स्ट टाइम येते का?
First time, first time.
First time येते. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
भागवत उंडाळ.
गाव आपलं?
शिरपूर जैन, वाशिम.
आज कोणाला घेऊन आलाय?
मजनू.
मजनू. कसं काय नियोजन आहे मजनूचं?
मजनू चांगलं नियोजन.
घरचीच गाडी?
घरचीच गाडी, दणका तिच्यासोबत.
दणका, मजनू दणका. ड्रायव्हर कोण असतंय?
हरिभाऊ.
हरिभाऊ.
भालेराव.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रेहान शेख.
गाव आपलं?
शिरपूर जैन.
कुठं आलं?
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा.
हा.
किती किलोमीटर आलाय?
600.
काय बनवताय? नाश्ता चालला वाटतं?
हो, नाश्ता.
काय मेनू काय आहे?
मेनू काय?
नाश्त्याला काय बनवताय?
पोहे.
पोहे.
हो.
किती जण घेऊन आलाय?
10 जण.
10 जण.
हो.
हो, आपल्या सोबत आहेत गोविंदा बैलाचे मालक. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन असणार आहे गोविंदाचं?
गोविंदाचं संभाजीनगरचा पायरा आहे.
खास पैरी करायचा बैल येणार आहे म्हणून तुम्ही थांबलाय?
हो.
गोविंदा तर संध्याकाळी दिसेल आपल्याला.
येईल आता, थोड्या रस्त्यात आहे आता.
तो पण रस्त्यात येते का? कोण आहे संभाजीनगरचं काय?
आहे, थोडा गुपित पायरा आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
सत्तार सेठ कटोरा बाजार.
कुठं आलं?
भोकरदनजवळ.
कुठं?
भोकरदनजवळ.
तालुका?
तालुका भोकरदन आहे, जिल्हा जालना आहे.
जालना. किती किलोमीटर आहे अंतर?
450 असं.
450. आज कोणाला घेऊन आलाय काय?
हा, मथुरला.
मथुर.
हा.
कसं काय नियोजन लावलंय मथुरचं?
मथुरचं नियोजन लावले, बंबईचा बैल होता एक.
हा.
त्याच्यासोबत.
नाव काय आहे त्याचं?
ते काय नाव आहे त्याचं?
मुंबईचं.
नाव क्या है वो बम्बई बैल का? बम्बई बैल का नाम क्या है? क्या अच्छा कुछ पैजान पैजान नाम है उसका.
पाहिजे.
हाँ.
कसं काय ह्याचं मथुरचं कसं काय नियोजन, म्हणजे तिकडं काय असतंय शंकरपाटात?
शंकर पहिले शंकरपटात आणत होतो मी. शंकरपटात एक नंबर लई वेळेस केलेलं त्यानं.
आणि ड्रायव्हर कोण, तुम्हीच काय?
नाही, डरावरती गजू आहे.
गजूभाऊ.
जोडवाडीचा.
जुळेवाडीचे गजूभाऊ का?
हां, संभाजीनगरचा.
तिकडं तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान आहे का त्याचं?
नाही नाही, 2-3 वेळेस मैदान केलं आहे. आता एक
हां, ते पलीकडे गटपास दिसतंय.
नाही नाही, पहिले वैजापूरला मैदान केलं होतं.
तुमच्या भागात होतं ते.
हां, तेव्हा 3 नंबर केलं होतं त्यानं.
हां.
मग दुसऱ्या मैदानात 5 नंबर केलं, पाचोडकराचा हरण्या होता इठाला साताऱ्याकडे.
हां. हां.
मग असं 2-3 वेळेस आता चौथा मैदान ते असेल.
चौथं मैदान आहे तीन फेऱ्याचं.
हां हां, 3 फेऱ्या चौथा.
आता कुठल्या जाती या?
दाता सहा येते.
साय जाती.
हां.
वाटत नाही पण त्याच्याकडे बघून.
नाही, असं वाटत नाही ती.
हां हां.
ते दाती एक सहा एक एक एकदा दात झाला ते. मागच्या वर्षी आदात होतं ते.
हां हां. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
शुभेच्छा शुभेच्छा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
राहुल वारुळे.
गाव आपलं?
आमचं गाव रानवड, नाशिक.
नाशिक.
निफाड तालुक्यामध्ये.
निफाड. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
नागे आहे, नखरे आहे.
हा नागे आहे का? आणि तो नखरे आहे.
नखरे आहे.
कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हो.
तुमच्या त्या भागात पण पडली खूप वेळा.
हो.
काय सांगाल, कुठं कुठली कुठली मैदानं केली तुमच्या भागात ते?
आमच्या भागात नाही, इकडंच पळत होता तो साताऱ्याला.
हां.
आपले काका आहे, पिंटू काका म्हणून, त्यांच्या द्यायला होता सांभाळायला.
हां हां.
हां, त्यांच्याकडे होता काही दिवस, वर्षभर त्यांच्याकडे होता. मग आत्ता कमीत कमी महिना दीड महिना 2 महिने झाले तर आपण त्याला तिकडे घेऊन गेलोय.
हां. परत तुमच्या तिकडे नेले का?
हा, गपरे.
आणि तिकडनं मग आता आज नाशिकवरनं आलाय का हा?
हो, नाशिकवरूनच आलोय डायरेक्ट इकडं.
हां हां. घरची गाडी की म्हणजे किती वेळा गुलाल जाते काय?
घरचीच गाडी पळणार आहे. नाही, घरचीच गाडी पळणार आहे. घरच्या गाडीचा विषय असा आहे की याला कधी आजपर्यंत बैल पुरला नाही, पहिली गोष्ट म्हणजे ही.
हां हां.
त्याच्यामुळं हा फक्त गट पास झालेला आहे, असा विषय.
हां हां.
आणि जो मनसे आहे काकांचा, तो आहे गुलाला ते पहिल्यापासून, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही.
हां हां. ही गाडीने ही गाडी म्हणजे हा आणि ती गाडी पळती का?
नाही नाही, हा तो नाही, हा आणि माणसं काकांचा मनसे मनसूर आहे, ते पळणार आहे दोन.
हां हां. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार शेठ.
नाव सांगा तुमचं.
संदीप विनायक दांडगे.
गाव आपलं?
अंबाई.
कुठं आलो?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कोणाला घेऊन आलाय?
बलमा.
हा बालमा आहे आणि तो तस्कर.
हो, तस्कर.
घरचीच गाडी का आज?
नाही ना, गोविंदा ते बलमा.
गोविंदा आणि बालमा.
हां, हो.
कसं काय नियोजन झालं का?
नियोजन म्हणजे ते आमचे बंधू होते भाऊ, मोठे भाऊ.
हां,
त्यांचा पहिले गोविंदा मित्राचा होता आपला, मग इकडे त्यांना खरी विकला, त्यांच्याकडून नियोजन झालं आमचं.
म्हणजे त्यांच्याकडनं नियोजन झालं.
हा, त्यांच्याकडून नियोजन झालं.
पहिल्यांदाच पळली का आधी पळली गाडी?
नाही, पहिल्यांदाच पण आज.
आज पहिल्यांदाच पळणार आहे. काय सांगाल बालमाविषयी काय सांगाल? म्हणजे कुठं कुठं मैदानं झाली तर अंगावर आकडे दिसतंय.
हा, आमच्याकडे झालता एक.
हां,
तिकडं नंबर केलता बैलानं आदातला घेऊन.
आदतला घेऊन.
हा, पहिला.
तीन फेऱ्यातलं किती मैदान आहे बालमाचं आज? का त्या ह्या आधी पण झालेली?
हे तिसरं मैदान आहे.
तिसरंच मैदान आहे.
तिसरं.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
माझं विजय जाधव, मुक्काम पोस्ट वक्कारी, तालुका जिल्हा जालना.
कधी निघाला काय?
रात्री 8 वाजता निघालेलो आहे.
8 वाजता. किती तासाचा प्रवास आहे?
जवळपास 8-9 तासाचा प्रवास.
8-9 तास.
हो.
आज कुणाला घेऊन आलाय?
वादळ आणि देवा.
हा वादळ.
हो.
आणि पलीकडे कोण आहे?
देवा आहे.
मित्रांनो, हा त्यांचा देव आहे. दादा, कसं नियोजन लावलंय का
गेल्या वर्षी गेल्या वर्षी 3 नंबर केला होता त्यांना.
देवानं?
हो.
तेव्हा कोणावर पडलेला?
तेव्हा आमच्याच इथला चांद बरोबर पळालेला आहे.
चांद बरोबर. आज वादळ आणि देवा कसं काय, घरचीच गाडी पळणार आहे काय?
देवा. हो, घरचीच गाडी पळायची.
ह्यावेळी घरची गाडी.
हो, ह्या वेळेस बी घरची गाडी पळायची.
तिकडं सेकंद पटात होतात का? म्हणजे
हो, पहिल्या नंबरला.
किती नंबर झालेत आत्तापर्यंत?
आतापर्यंत ते 5 वर्षापासून पहिल्या नंबरात आहे देवा.
हा,
आणि आणि हा त्या वादळ औंधा झालेला आहे.
वादळ आत्ताच आलाय काय?
हा, ह्या सीझनमध्ये आलाय.
आणि काय सांगाल, कितव्यांदा पळते घरची गाडी आत्ता?
आता जवळपास घरची गाडी 8-10 वेळेस पळाली आता ह्याच्या मागं.
आणि शंकर
शंकरपटामध्येच पळाली आणि 3 वेळेस ह्या राऊंडमध्ये पळाली, 3 फेऱ्यामध्ये.
तीनदा पळली गाडी.
हो.
काय काय झालेलं आहे म्हणजे काय काय?
एकदा तिसरा नंबर झाला, एकदा दुसरा झालाय आणि एकदा गटा आपल्या ह्याला थोडं गटालाच मार खाल्ली होती लॉबीटाच्या.
हां हां हां. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद भैया.